सुंदरशी ही अखंड दीपाची तयारी होत आहे. यामध्ये अखंड दीप राहील, जो पिढ्यानपिढ्यापर्यंत तेवत राहील आणि जो कधीच विझणार नाही. आणि आपल्या दानातूनच त्या ठिकाणी पूजेच्या निवासासाठी एक रूम तयार होत आहे. 13 बाय 14ची एक रूम आणि 13 बाय 28चा एक मोठा हॉल, अशा पद्धतीने हे दानदात्याच्या दानातून उभं होत आहे. आज जवळजवळ हे काम सगळं फायनल होऊन जाईल. उद्यापर्यंत हा रोड पण नेरेकर साहेबांच्या मदतीनं हे संपूर्ण काम होत आहे त्यांच्या मदतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या दानातून उभं राहत आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे आणि या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी भरभरून दान पाठवायचं आहे. भोजनदानासाठी असेल, कन्स्ट्रक्शनसाठी असेल, तर सर्वांनी धम्ममय भारत मिशनसोबत जुटा आणि भारत बौद्धमय करण्याचा, विश्वधम्म राज्य करण्याचा, तर हे संघगिरी महाविहारापासून तो पूर्ण होईल याची आपण सर्वांनी दक्षता घ्या आणि आपल्या पुण्यपारमिता अर्जित करा. आणि 24 नोव्हेंबर 2023 रोजी होणाऱ्या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी यायचं आहे आणि आपली पुण्यपारमिता अर्जित करायचं आहे. हा सगळा आपला परिसर आहे. इथे हरिणसुद्धा आहेत, जवळजवळ 40-50 हरणाचा कळप आहे, मोर आहेत 40-50. त्यामुळं याला संघगिरी महाविहार मयूर मृगदाय वन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद असं या ठिकाणी या परिसराला नाव दिलेलं आहे. आणि हे दाखवलेला हा सगळा परिसर 7.5 एकरचा आपण विकत घेतलेला आहे आणि याला लागणारा 25 गुंठ्याचा रोडसुद्धा आपण विकत घेतलेला आहे आणि हे सगळं काम लिगल पद्धतीनं सुरू आहे. तर आपण सर्वांनी भरभरून दानपुण्य करायचं आहे आणि आपलं जीवन सुखमय बनवायचं आहे. सुंदर आपल्या ह्या धम्ममय भारत मिशनचा हा परिसर आहे. ह्या भागातून इकडे जाण्यासाठी हा पूलसुद्धा तयार झालेला आहे. आपल्या शेतामध्येच सुंदरसं हे रमणीय वातावरण, बुद्धकालीन पवित्र भिक्षू अरहंत भिक्षू ह्या पर्वताच्या रांगेमध्ये ध्यान करत होते. कारण हे पैठण याचं नाव पूर्वी पोतन होतं. महागोविंद सुत्तामध्ये जम्बूद्वीपाचे 7 भाग काढले बनवले होते राजांनी आणि 7 राजधान्या बनवल्या. त्यातले पोतन ही नंबर 2ची राजधानी होती आणि अश्वक हा प्रदेश होता. पैठणच्या या भागाला अशोक प्रदेश म्हणत होते आणि त्याच भागामध्ये आपण ही 7.5 एकर जमीन घेतलेली आहे. निश्चित स्वरूपात या पर्वतामध्येच लेण्या कोरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अरहंतांची पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली धम्ममय भारत मिशनची भूमी संघगिरी महाविहार मयूर मृगदाय वन. 24 नोव्हेंबरच्या कार्यक्रमाचा हा भव्य दिव्य पंडाल कालपासून टाकणं सुरुवात झालेली आहे.
पूज्य श्रीपद गोड ज्ञानानंद महास्थवीर यांच्या शुभ हस्ते ते निग्रोध बोधिवृक्ष अखंड दीप प्रज्वलित करून धम्ममय भारत मिशनच्या स्कूलचं भूमिपूजन होणार आहे. त्या कार्यक्रमाची ही जय्यत तयारी सुरू आहे. बघा, तिकडे तो अखंड दीप आणि निग्रोध बोधिवृक्ष तिकडे लावल्या जाणार आहे. ही कुटी भंतेजीच्या निवासासाठी तात्काळ सुरू होत आहे. आज हे काम कंप्लीट होऊन जाईल. आणि हा परिसर असा भव्य दिव्य असा सुंदरसा परिसर आहे. आपण सगळ्यांनी एक दोन दिवस अगोदर सेवेसाठी यायचं आहे. सर्व्हिसवर असल्याने सुट्ट्या टाकायच्या आहेत आणि ऐतिहासिक या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार बनायचं आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यासाठी महान कार्य केले, त्यांचे चार चार लेकरं जाऊ दिले, रमाबाई पण अल्पायुष्यामध्ये गेल्या, त्या महापुरुषांच्या चरणावर आपण हे महान कार्य करून अर्पित करूया आणि बाबासाहेबांचा जो संकल्प होता भारत बौद्धमय करण्याचा, त्या संकल्पासाठी आपण हे पुण्य सगळं अर्पित करूया. तर बघा, हे भव्य दिव्य कार्य आपल्या सगळ्यांच्या दानातून जे धम्ममय भारत मिशन आपण रोज 1 रुपया दान, वर्षाला 365 रुपये आणि मुठभर धान्य देऊन अष्टशील पालन करून जी ही चळवळ उभी केलेली आहे, त्या चळवळीला असं प्रकारचं फल स्वरूप आलेलं आहे. तर सर्वांनी जुटा, आपले पाहुणे पण जोडा आणि आपलं महान पुण्यकर्म होऊ द्या, जेणेकरून की हे कुशल कर्म सत्कर्म आपल्या सगळ्यांच्या हितासुखासाठी कामात येईल. 24 नोव्हेंबर 2023 रोजी होणाऱ्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी रोज मुठभर धान्यप्रमाणे जे 365 मुठी म्हणजे 5 किलो कुठल्याही स्वरूपातलं तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, डाळ आपण येताना सोबत घेऊन या. कमीत कमी आपल्याला रोज 1 रुपयाप्रमाणे 365 रुपयाचा फॉर्म भरायचा आहे व इथून तो फॉर्म घेऊन जायचा आहे आणि 22 कमीत कमी आपले नातेवाईक जोडायचे आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या, तर त्या प्रतिज्ञेचा आपण शपथ घ्यायची आहे की कमीत कमी 22 लोक जोडीन जे बौद्ध धर्माचे प्रचारक आणि आचारक बनतील आणि निश्चित स्वरूपामध्ये हा भारत बौद्धमय बनू आणि विश्वधम्म राज्य बनूया. आणि म्हणून त्या महापुरुषांचा त्याग वाया न जाऊ देण्यासाठी आपण त्यांचे मुलं या नात्याने आपल्या बापानं दिलेला जो आदेश आहे आपल्याला, तो आदेश पालन करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. मी भिक्खू GyanRakshit Thero, धम्ममय भारत मिशनचा प्रमुख, आपल्या सर्वांना एक नम्र आवाहन करतो की आपण या चळवळीसोबत जुटा. कमीत कमी रोज 1 रुपयाप्रमाणे वर्षाला 365 रुपये मरेपर्यंत दान देण्याचं आपण अधिष्ठान करा आणि मुठभर धान्य वर्षाला 5 किलो सहज आपण देऊ शकतो. तर ही धम्म चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये गतिमान होईल. तर येताना सर्वांनी त्या पद्धतीनं 5 किलो कुठल्याही प्रकारचं धान्य सोबत घेऊन या व कमीत कमी 365 रुपयाचा फॉर्म भरून आपल्याला ह्या चळवळीसोबत जुटायचं आहे. जे मोठ्या प्रमाणात दान देऊ शकतात त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दान द्यावं. कन्स्ट्रक्शनसाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी इथं मोठ्या प्रमाणात दानाची आवश्यकता आहे. निश्चित स्वरूपामध्ये धम्म स्कूल लवकरच चिवरामध्ये शिकणाऱ्या मुलामुलीची स्कूल आणि हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहणार आहे. बघा, हे या हॉस्पिटलचा परिसर आहे, इकडं हा शाळेचा परिसर आहे संपूर्ण, या कुटीच्या पाठीमागं हॉस्टेलचा परिसर आहे. त्यानंतर तो अखंड दीप तिकडं लावला, तिकडं मोठ्या पगोड्याचा परिसर आहे. इथं मध्ये साधक साधिकांसाठी राहणाऱ्या व्यवस्थेचा परिसर आहे. इकडं वृद्धाश्रमांचा म्हणजे वृद्ध भिक्खू भिक्षुणी व उपासक उपासिकासाठी राहण्याची व्यवस्थेचा परिसर आहे. इकडे सुंदरसं तळं, आपल्या पाण्याची व्यवस्थेचा परिसर आहे आणि हा असा भव्य दिव्य परिसर आपल्या सगळ्यांचाच आहे आणि धम्ममय भारत मिशन आपली आहे, तर आपण सगळ्यांनी जुटावं. अखंड दीप भगवान बुद्धाच्या संबोधीचा सन्मान म्हणून या ठिकाणी पिढ्यानपिढ्यापर्यंत तो तेवत राहील, बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीची साक्षी देत राहील. भारत बौद्धमय होण्यामध्ये आणि विश्वधम्मराज्य करण्यामध्ये हा अखंड दीप पूज्य गुरु भंतेजी किरिपदगोड ज्ञानानंद महास्थवीर यांच्या शुभ हस्ते इथं 24 नोव्हेंबर 2023 रोजी राई प्रज्वलित केल्या जाणार आहे. त्यासाठी हे सुंदरसं प्रोटेक्शन व भगवान बुद्धाच्या संबोधीचा सन्मान म्हणून या ठिकाणी हे केले जात आहे. इथं भव्य दिव्य पगोडा राहणार आहे आणि पगोड्याच्या उजव्या साईडला निगृत बोधिवृक्ष व डाव्या साईडला पिंपल बोधिवृक्ष, या दोन्ही बोधिवृक्षाचं रोपण इथं पूज्य गुरु भंतेच्या शुभ हस्ते होणार आहे. तर त्याचीही जागा या ठिकाणी बनवली जात आहे. आणि या ठिकाणी ही कुटी बघा सुंदरशी आज फायनल होत आलेली आहे. उद्या सुंदरीचा कलर आणि डेकोरेशन होईल आणि पूज्य भंतेजींच्या निवासासाठी विश्रामासाठी तयार होऊन जाईल. त्याचबरोबर हे सुंदरशी पेंडॉलची व्यवस्था, भव्य दिव्य असं पेंडॉलचं कामसुद्धा कालपासून सुरू झालेलं आहे. समोर जो आपण 25 गुंठे रोड विकत घेतलेला आहे त्यासाठी रोलर आणून दबाईचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. सगळ्यांना सुव्यवस्थित रथ भंतेजीचा येईल, त्यामुळे पेंडॉलचं कामसुद्धा भव्य दिव्य स्वरूपात सुरू झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं 24 तारखेच्या अखंड दीप प्रज्वलन, निगृत बोधिवृक्षाचं रोपण, धम्ममय भारत मिशनच्या स्कूलची, धम्मा स्कूलची भूमिपूजनासाठी महापरित्राणपाठ महासंघदानाची ही तयारी सुरू आहे. 10-15 हजार लोकांच्या भोजनाची व्यवस्था, 200-250 भिक्षूंच्या भोजनाची व्यवस्था आणि अशी समग्र प्रकारची हे फायनलच्या टप्प्यामध्ये हे सगळं सगळं कामाचं नियोजन आहे. आपण सर्वांनी धम्ममय भारत मिशनच्या या कार्यक्रमासाठी यावं आणि भारत बौद्धमय करण्यासाठी, विश्व धम्मराज्य करण्यासाठी बाबासाहेबांचा संकल्प पूर्ण करून त्यांच्या सुचरणावर हे पुण्य अर्पित करण्यासाठी आपण सगळ्यांनी साक्षीदार बनावं. आणि मी भिक्खू GyanRakshit Thero आपल्या सर्वांना एक महान पुण्याची संधी उपलब्ध करून देत आहे. संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, म्हणजे पूर्वी याचं नाव पोतन होतं, या ठिकाणी हा प्रोजेक्ट राबवला जात आहे. आपल्या सगळ्यांच्या रोज 1 रुपये दान, वर्षाचे 365 रुपये, मुठभर धान्य आणि महिन्यातले 4 उपोसथ अष्टशील पालन करण्याच्या या प्रोजेक्टला धम्ममय भारत मिशन नाव दिलेलं आहे. आणि बघा, ही सोलापूर हायवेपासून जवळच लाभलेली आहे. बघा, हा सोलापूर हायवे आपल्या सगळ्यांना दिसत असेल. हा सोलापूर हायवे जवळच आहे आणि हा सोलापूर हायवे बीडकडे जाणारा हा रस्ता आहे. औरंगाबादपासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. थापटी तांड्यापासून 5 किलोमीटर पुढे आहे आणि पाचोडपासून 12 किलोमीटर अलीकडे आहे. असं हे आडगाव जावळे गाव आहे. आणि सोलापूर हायवेपासून लगतच 1 किलोमीटरच्या अंतरावरच आपल्याला हे डोंगराच्या पायथ्याशी भेटलेली 7.5 एकर जमीन आपण विकत घेतलेली आहे आणि इथं भव्य दिव्य असा हा प्रोजेक्ट उभा राहत आहे. ही गिरी आहे म्हणून हिला नाव संघगिरी दिलेलं आहे. इथं मयूर मोर आहेत, हरिण आहेत, म्हणून संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन असं ह्या प्रोजेक्टचं नाव दिलेलं आहे. सर्वांनी यावं.
भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सब होय रे. तेरा मंगल, तेरा, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका.